नमस्कार मित्रांनो, तुम्ही सर्वजण शांतपणे एका रांगेत बसा, सर्वांना अन्न मिळेल. मंदिराच्या पुजाऱ्याने तिथे उपस्थित असलेल्या गरीब लोकांना सांगितले. तेवढ्यात तिथे एक गाडी येते आणि त्यातील काही जण खाली उतरतात आणि तिथे उपस्थित असलेल्या गरीब लोकांना अन्न आणि कंबल वाटू लागतात. सेजल तिथे उपस्थित असलेल्या मुलांसाठी स्वेटर आणली होती आणि ती मंदिराच्या एका कोपऱ्यात मुलांना स्वेटर देत होती. जेव्हा तिला मुलांना स्वेटर द्यायचे होते तेव्हा तिने तिच्या कुटुंबाला मदत करायला सुरुवात केली आणि सर्वांना अन्न वाटू लागली. अन्न वाटताना ती शेवटच्या गरीब व्यक्तीपर्यंत पोहोचली तेव्हा ती त्या म्हाताऱ्याकडे मोठ्या आश्चर्याने पाहू लागली. तो म्हातारा डोके खाली करून बसला होता, फाटलेले जुने कपडे आणि त्याने फाटलेले चप्पल घातले होते आणि थंडीने थरथर कापत होते. जेव्हा सेजल त्या म्हाताऱ्याच्या चेहऱ्याकडे नीट पाहते तेव्हा ती स्तब्ध होते आणि तिच्या हातातून सर्व सामान खाली पडते. त्यावर तो म्हातारा तिला म्हणतो, मी हे कंबल ठेवू का बेटा? खूप थंडी लागते, मी एका कंबलने जगू शकत नाही. जर तुम्हाला हवे असेल तर मला अन्न देऊ नका, पण मला कंबल द्या. सेजल त्या म्हाताऱ्याचे बोलणे ऐकून रडू लागते आणि म्हणते, बाबा तुम्ही मला ओळखले नाही का? मी तुझी छकुली आहे. तुम्ही इथे आणि या अवस्थेत कसे बाबा? म्हातारा माणूस सेजलचे शब्द ऐकू शकत होता, पण त्याला कदाचित काहीच समजत नव्हते आणि तो फक्त निशब्दपणे सेजलकडे पाहत होता. तेवढ्यात मंदिराचा पुजारी मागून आला आणि म्हणाला, मुली तू त्याला ओळखतेस का? सेजल म्हणाली, हो, ते माझे वडील शिवनारायण देशमुख आहे. पुजारी म्हणाले, मुली मला माहीत नाही की तो कोण आहे आणि तो कुठून आला आहे. एके दिवशी कोणीतरी माणूस त्याला इथे सोडून निघून गेला. तेव्हापासून तो मंदिराबाहेर राहतो आणि आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे त्याला त्याच्या आयुष्याबद्दल काहीही आठवत नाही. पुजारी म्हणाला, पण तू म्हणत आहेस की ते तुझे वडील आहे, मग मला त्यांची अवस्था अशी का आहे समजत नाही. सेजल म्हणाली, पंडितजी, माझा भाऊ सुधीर माझ्या वडिलांना त्याच्यासोबत अमेरिकेत घेऊन गेला होता आणि तेव्हापासून मी त्यांच्याशी फक्त दररोज फोनवर बोलायची आणि चौकशी करायची. मग ते इथे काय करत आहेत आणि तेही या अशा अवस्थेत? मला स्वतःला आश्चर्य वाटते. एकतर माझा भाऊ माझ्या वडिलांना इथे सोडून गेला असेल किंवा ते स्वतः तिथून इथे आले असतील आणि त्यांना काही विचारावे तर आता त्यांना काहीही आठवत नाही जे मी बाबांना काही विचारू शकेन. काय झाले काय नाही काहीच कळत नाही. आता तेच काय ते संपूर्ण गोष्ट सांगू शकतील. मी आताच भावाला फोन करते, असे म्हणत सेजल सुधीरला फोन करू लागली. सुधीरने फोन उचलल्यानंतर सेजल म्हणाली, सुधीर कसा आहेस, काय करत होतास? काही नाही सेजल, मी फक्त तुझ्या वहिनीसोबत शॉपिंगसाठी बाहेर जाण्याची तयारी करत होतो.
सुधीर म्हणाला, तू सांग सेजल, आज तुझ्या घरी पूजा हवन आहे, मग त्याची तयारी झाली आहे का? सेजल म्हणाली, हो, ते सर्व चालू आहे सुधीर. बाबा कसे आहे? बाबांना फोन दे, त्यांना पूजा पाठ करणे खूप आवडते, म्हणून मी विचार केला की मी त्यांना व्हिडिओ कॉलवर पूजा दाखवेन. ठीक आहे, थांब जरा, असे म्हणत सुधीर बाबा बाबा म्हणत त्यांना फोन देऊ लागतो. पलीकडून सेजलच्या वडिलांचा आवाज येतो, छकुली बेटा, आज माझी तब्येत अजिबात ठीक नाही. मी औषध घेतल्यानंतर झोपलो होतो. तू मला दुसऱ्या वेळी व्हिडिओ कॉल करू शकतेस. त्यानंतर सुधीर फोनवर येतो आणि म्हणतो, काय आहे ना सेजल, की बाबा इथे थंडी सहन करू शकत नाही, म्हणूनच ते थोडे सुस्त झाले आहे. तू त्यांच्याशी नंतर कधीतरी बोल. सेजलला आश्चर्य वाटले आणि तिने विचार केला की जर बाबा माझ्या समोर बसलेले आहे, मग फोनवर तो आवाज कोणाचा होता? मग तिला आठवले की सुधीर दादा परदेशात गेल्यापासून त्याने कधीही व्हिडिओ कॉल केला नाही. तो फक्त बोलल्यानंतर फोन ठेवतो. जेव्हा ती त्याला व्हिडिओ कॉल करायला सांगते तेव्हा तो काहीतरी निमित्त काढून टाळत असतो. हे सगळे काय चालले आहे? सेजलने विचार केला आणि मग ती शिवनारायणजीला सोबत घेऊन गेली. हे सर्व ती तिच्या पती अमितला सांगते. मला माहीत नाही अमित, बाबांना काय झाले आहे आणि जेव्हा सुधीर त्यांना अमेरिकेला घेऊन जाणार होता तर मग ते इथे या अवस्थेत का आहे? ते मला ओळखत नाही आणि मला माहीत नाही की सुधीर भाऊ इतक्या दिवसांपासून मला कोणाशी बोलायला लावत आहे. अमित म्हणाला, सेजल, तुला खात्री आहे का की ते तुझे बाबाच आहे? मी हे बोलत आहे कारण ते तुला ओळखत नाही आणि तुझ्या भावाने तुझे बाबांशी बोलणे देखील केले आहे. हे शक्य असेल का की तो नक्कल करणारा माणूस असेल? सेजल म्हणाली, तू काय म्हणत आहेस अमित? हे माझे वडील आहेत. नक्कल करणारा वगैरे फक्त चित्रपटांमध्येच घडते, खऱ्या आयुष्यात नाही. आणि मी माझ्या वडिलांना ओळखणार नाही का? इथे काहीतरी मोठे षडयंत्र रचले आहे. पण मला कसे कळेल? सेजल म्हणाली, सुधीर इतका दूर गेला आहे आणि तो फोनवर काही सत्य सांगणार नाही आणि इथे वडीलही सर्व काही विसरले आहे. मला सत्य कसे कळेल? अमित म्हणाला, सेजल, आपण हे सर्व नंतर करू. सध्या सर्वात महत्त्वाचे म्हणजे वडिलांवर उपचार करणे. बाबा बरे झाल्यावर बाकी सर्व काही स्वतःहून ठीक होईल. तू बरोबर आहेस. हे म्हणत सेजल शिवनारायणजींच्या पायासमोर बसते आणि म्हणते, बाबा, तुम्हाला तुमची छकुली आठवत नाही का? बाबा, तुमचे आयुष्य माझ्यात होते, मग तुम्ही मला कसे विसरू शकता? काहीतरी आठवा, मला काहीतरी सांगा बाबा. तुम्ही असे अनोळखी व्यक्तीसारखे माझ्याशी वागू शकत नाही. शिवनारायणजींना हे सर्व सांगताना सेजल रडू लागली. मुलगी, तू कोण आहेस मला खरोखर आठवत नाही, पण गरिबांना दान करून तुम्ही जे करत आहात ते खूप उदात्त काम आहे. तुम्हाला माहिती आहे की रात्री थंडी पडल्यावर ती मुले खूप रडतात आणि तुम्ही आज कंबल दान केल्यामुळे आज ती मुले शांत झोपू शकतील. देव तुम्हाला खूप आशीर्वाद देईल.
शिवनारायणजींनी थरथरणारे हात वर केले आणि सेजलला आशीर्वाद दिला. सेजल म्हणाली, बाबा, तुम्ही मला शिकवले आहे की जेव्हा तुम्ही एखाद्याला मदत करण्यास सक्षम असता तेव्हा तुम्ही ते केलेच पाहिजे, कारण देवाने आपल्याला जे काही दिले आहे कदाचित कोणीतरी ते करण्याचे स्वप्न पाहू शकते. सेजल म्हणाली, बाबा, जरी तुम्हाला आत्ता काहीही आठवत नसले तरी मला सर्व काही आठवत आहे आणि आता तुमची ही मुलगी तुम्हाला मदत करेल. दुसऱ्या दिवशी सेजल शिवनारायणजींना डॉक्टरकडे घेऊन जाते आणि डॉक्टर तिला सांगतात की त्यांना काही खोल मानसिक धक्क्यामुळे त्यांची स्मरणशक्ती गेली आहे. अशा रुग्णांना त्यांची स्मरणशक्ती परत मिळवणे खूप कठीण असते. पण कधीकधी जर त्यांना पुन्हा तेच दृश्य दिसले ज्यामुळे त्यांना धक्का बसला असेल तर त्यांची स्मरणशक्ती परत येऊ शकते. पण आपण हे निश्चितपणे सांगू शकत नाही. मला त्यांच्या काही चाचण्या कराव्या लागतील आणि नंतर त्यांची प्रकृती किती प्रमाणात सुधारता येईल. आपण प्रयत्न करू. हे ऐकून सेजल खूप निराश होते आणि नंतर ती शिवनारायणजींना घरी परत आणते. घरी आल्यानंतर ती अमितला सांगते की अमित, आजपर्यंत मला कधीही इतके असहाय्य वाटले नव्हते. मला समजले की बाबा सोबत नक्कीच काहीतरी वाईट घडले आहे, पण मी काहीही करू शकत नाही. मी काय करावे? बाबा बरे झाले पाहिजेत आणि मला सगळे काही कळले पाहिजे. अमित म्हणाला, बघ सेजल, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार बाबांना त्याच दृश्याची आठवण करून देऊनच त्याची आठवण परत येऊ शकते. पण जेव्हा आपल्याला माहीत नाही की बाबांना कशामुळे धक्का बसला, आपण त्यांना ते दृश्य कसे दाखवू शकतो? अमित म्हणाला, आता एक मार्ग आहे, ते म्हणजे काय झाले आहे ते फक्त सुधीरच आपल्याला सगळे सांगू शकतो. सेजल म्हणाली, पण सुधीर दादा जो इतका वेळ माझ्याशी खोटे बोलत होता तो आता मला खरे का सांगेल? मला फक्त हे विचारून आश्चर्य वाटते की सुधीरला अमेरिकेत जाऊन एक वर्षापेक्षा जास्त काळ झाला आहे आणि कदाचित तेव्हापासूनच बाबा याच अवस्थेत राहत होते. सेजल म्हणाली, ते वर्षभर त्रास सहन करत राहिले आणि मी मूर्ख इथून विचार करत राहिले की बाबा अमेरिकेत आरामात आहे. माझ्या मनात एकदाही का आले नाही की सुधीर बाबांना व्हिडिओ कॉलवर का येऊ देत नाही. अमित म्हणाला, सेजल, मला माहीत आहे मी आता तुझी वेदना समजू शकतो, पण भावनांमध्ये वाहून जाण्याची ही वेळ नाही. आपल्याला ठोस पाऊल उचलण्याची गरज आहे. सुधीर खरे काय आहे ते काही सांगणार नाही. या उलट जर त्याला बाबांबद्दल कळले तर तो कधीही भारतात परत येणार नाही. म्हणून सर्वप्रथम आपल्याला त्याला फसवून इथे बोलावावे लागेल आणि फक्त एक गोष्ट त्याला इथे बोलावू शकते, ती म्हणजे पैसा. तू सुधीरला फोन करून असे सांग की बाबांची पॉलिसी पूर्ण 1 कोटीची झाली आहे आणि तो इथे येऊन त्यावर सही केल्यानंतरच ती बाबांच्या खात्यात जमा होईल. आणि शंका येऊ नये म्हणून त्याला बाबांना काहीतरी विचारायला सांग की त्यांची अशी काही पॉलिसी आहे का की ज्यामध्ये त्यांनी माझ्या घराचा पत्ता पर्यायी पत्ता म्हणून ठेवला होता.
जेव्हा तू हे त्याला विचारशील तेव्हा तो एकतर काहीतरी निमित्त करेल किंवा हो म्हणेल की बाबा हो म्हणत आहेत. पैशांबद्दल ऐकताच तो नक्कीच इथे भारतात परत येईल. मग आपण त्याला अशा प्रकारे अडकवू शकतो. आणि जेव्हा तो इथे येईल तेव्हा प्रथम आपण हे पाहू की तो बाबांना सोबत न आणण्याचे काय कारण देतो. तोपर्यंत बाबांना कुठेतरी लपून राहावे लागेल. त्याच रात्री जेव्हा शिवनारायणजी झोपले होते तेव्हा ते झोपेत मोठ्याने ओरडू लागले, मी त्यांना मारले नाही, मी त्यांना मारले नाही बेटा, तू माझ्यावर विश्वास ठेव. सेजल नारायणजींच्या खोलीत झोपली होती. हा आवाज ऐकून ती उठली, पण तिने शिवनारायणजींना उठवले नाही. तिला वाटले की शिवनारायणजी तिला झोपेत काहीतरी महत्त्वाचे सांगतील, पण त्यांनी या शब्दांशिवाय काहीही बोलले नाही आणि शांतपणे झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सेजल अमितने सांगितल्याप्रमाणे सुधीरला फोनवर सांगते की सुधीर जरा बाबांना फोन दे. त्यावर सुधीर म्हणतो की बाबा यावेळी त्यांच्या वयाच्या मित्रांसोबत बाहेर जातात, ते दिवसभर घरी राहून कंटाळतात, म्हणूनच मी त्यांना त्यांच्यासोबत जायला सांगतो. मी त्यांना सांगेन आणि जर बाबांना यायचे असेल तर ते नक्कीच येतील. मला एक गोष्ट सांग सेजल, फक्त मीच तिथे आलो तर चालेल का? तुला माहिती आहे की बाबांचे आता वय झाले आहे आणि त्यांना प्रवास करायला देखील आवडत नाही, आणि तेही इतक्या लांबचा प्रवास. सेजल म्हणाली, सुधीर दादा, पॉलिसी बाबांच्या नावावर आहे म्हणून त्यांची सही तर लागेलच ना. पण त्यांनी तुला नॉमिनी म्हणून ठेवले असल्याने मी वकिलाला विचारेन की हे पॉलिसीचे काम फक्त तुझ्या सहीने होईल की नाही. असे म्हणत सेजल फोन ठेवते. दुसऱ्या दिवशी सेजल सुधीरला पुन्हा फोन करते आणि म्हणते, हो सुधीर, तुझी सहीही स्वीकारली जाईल. यावर सुधीर म्हणतो, ठीक आहे, मग मी लवकरात लवकर तिकिटे बुक करतो आणि तुझ्या वहिनीलाही तिथे येण्याची इच्छा आहे. आम्हाला तिथे येऊन बराच काळ झाला आहे. सेजल म्हणाली, हो हो सुधीर दादा, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे, नक्की या. मला वाटते की बाबा देखील येऊ शकतील, जेणेकरून मी त्यांनाही भेटू शकेन. पण जर तू आणि वहिनी दोघेही आले तर तिथे बाबांची काळजी कोण घेणार? सुधीर म्हणाला, इथे बाबांसाठी एक पूर्णवेळ मोलकरीण ठेवली आहे जी आपल्या बाबांची चांगली काळजी घेते आणि काही दिवसांचीच तर गोष्ट आहे. फोन ठेवल्यानंतर सेजल तिचा पती अमितला म्हणते, अमित, तू खूप योग्य पद्धतीने त्याला इथे बोलावण्याचे कारण शोधले आहेस. अमित म्हणाला, सेजल, आपल्याला सगळे काम खूप काळजीपूर्वक करावे लागेल, नाहीतर सुधीरला इथे येण्यापूर्वी सगळे कळेल. त्यानंतर एके दिवशी सेजल तिचे बाबा शिवनारायणजींना पार्कमध्ये घेऊन जाते. ती तिथे बसलेल्या तिच्या वडिलांना मोबाईलवर काही जुने फोटो दाखवत होती, पण शिवनारायणजी त्या फोटोंकडे अनोळखी व्यक्तीसारखे पाहत होते. ते त्यांच्या पत्नीला ओळखतही नव्हते. पण सेजलने फोनवर फोटो बदलताना शिवनारायणजींना सुधीरचा फोटो दाखवला आणि तो फोटो पाहताच शिवनारायणजींच्या चेहऱ्यावरील भाव बदलले.
ते अचानक असे बोलले की हा तुमच्या कुटुंबात काय करत आहे? तुम्ही त्याला ओळखता का? त्याने काय केले? सेजल उत्साहित झाली आणि शिवनारायणजींना विचारू लागली. शिवनारायणजी काही बोलण्यापूर्वीच एक म्हातारा तिथे येतो आणि सेजलला म्हणतो, सेजल बेटा, तू किती दिवसांनी आपण भेटत आहोत आणि शिवनारायण अमेरिकेहून कधी आला? सेजल म्हणाली, दिनेश काका, तुम्ही कसे आहात? दिनेशजी म्हणाले, बेटा मी ठीक आहे. जेव्हापासून मी या परिसरातून दूर गेलो आहे तेव्हापासून जवळजवळ सर्वांशी जसे नातेच तुटले आहे. मी म्हातारा झालो आहे आणि मी घराबाहेर जास्त जाऊ शकत नाही. शिवनारायण अमेरिकेला जाणार असताना मी त्याला भेटलो होतो, त्यानंतर तो इथे कधी आला? आणि शिवनारायण आल्यानंतर तू किमान मला फोन तरी करू शकली असतीस. मी त्याला येऊन भेटलो असतो. आम्ही किती जिवलग मित्र होतो तुला तर माहीतच आहे. तो दूर निघून गेला आणि जणू काही सर्व संपले. सेजल म्हणाली, काका मी तुम्हाला काय सांगू, बाबांना आता काहीही आठवत नाही. मी बाबांना कोणत्या अवस्थेत पाहिले यावर तुम्हाला विश्वास बसणार नाही. खूप प्रयत्नांनंतर अमितची या शहरात बदली झाली. माझ्या सासूसासऱ्यांनाही आमच्याशिवाय कोणी नाही आणि मी विचार करत होते की बाबाही सुधीर दादा सोबत अमेरिकेत स्थायिक झाले आहे, त्यामुळे किमान मी त्याच शहरात राहून संपूर्ण कुटुंबासोबत राहू शकेन. आणि इथे आल्यानंतर आम्ही घरी पूजा ठेवली होती आणि त्यानिमित्ताने मी मंदिरात जेव्हा गरिबांना काहीतरी दान करण्याच्या उद्देशाने मंदिराबाहेर गेले तेव्हा मी बाबांना भिकाऱ्यांच्या रांगेत बसलेले आणि भिक्षा मागताना पाहिले. दिनेश काका, त्यावेळी माझे काय झाले होते हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. मी विचार केला की बाबा अमेरिकेत आरामात आहे, पण इथे बाबा अशा परिस्थितीत कसे आहे? त्यांना काय झाले? मी त्यांना काही विचारू शकत नाही, कारण त्यांना काहीही आठवत नाही आणि सुधीरही मला सांगणार नाही. दिनेश काका म्हणाले, सेजल बेटा, जेव्हा तुझ्या बाबांनी मला अमेरिकेत जाण्याबद्दल सांगितले होते, तेही सुधीर सोबत, तेव्हा मला हे ऐकून याचा त्रास झाला, कारण सुधीर त्यांच्याशी कधीच नीट बोलत नव्हता. आणि हे मला शिवनारायणने अनेकदा त्याचे दुःख सांगितले. एके दिवशी जेव्हा शिवनारायण मला भेटायला घरी आला तेव्हा तो म्हणाला, दिनेश, तू मला एक कप चहा देशील का? मी माझ्या सुनेला चहा बनवायला सांगितले. चहा आल्यानंतरही त्याला काहीतरी बोलायचे होते, पण तो ते सांगू शकला नाही. मी शिवनारायणला विचारले, काही अडचण आहे का शिवनारायण? काही अडचण असेल तर मला सांग. मग तो मला म्हणू लागला, दिनेश, तू मला काही खायला देऊ शकतोस का? मला खूप भूक लागली आहे. पण दिनेश मित्रा, हे सुधीर किंवा सुनेला सांगू नकोस. दोघेही सकाळपासून कुठेतरी बाहेर गेले आहे. मला माहीत नाही की ते कधी परततील. मला असे वाटले की त्यांनी माझे जेवण फ्रीजमध्ये ठेवले असेल, पण माझ्यासाठी घरात जेवण नाही आणि मला खूप भूक लागली आहे आणि माझ्याकडे पैसे देखील नाही. मित्रा, मला काहीतरी खायला दे, मी मधुमेहाचा रुग्ण आहे. मी जास्त वेळ उपाशी राहू शकत नाही. मग मी शिवनारायणला पोहे दिले. असे हे त्या दिवशी घडले. दररोज तुझ्या घरातून ओरडण्याचे आणि भांडणाचे आवाज येत होते. माझ्या कुटुंबानेही ते ऐकले. दिनेश काका म्हणाले की एके दिवशी माझ्या मुलाने हे सर्व थांबवण्यासाठी पोलिसांना फोन केला. पण आम्हाला माहीत नव्हते की माझे हे पाऊल आम्हा दोन्ही मित्रांना यापासून दूर नेईल. पोलीस निघून गेले, पण शिवनारायण पूर्णपणे बदलला होता. तो आता माझ्याशी बोलत नव्हता आणि माझ्या घरीही येत नव्हता. मग एके दिवशी तो अचानक घरी आला आणि म्हणाला, मी माझ्या मुलासोबत अमेरिकेला जात आहे. मी माझ्या मुलाबद्दल गैरसमज केला होता. दिनेश, चल मित्रा, मी आता जात आहे. मला माहीत नाही की मी तुला आता कधी भेटू शकेन. त्यावेळी मी विचार केला, ठीक आहे, त्याच्यासाठी सर्व काही ठीक आहे तर चांगलेच आहे. आणि घराला कुलूप लावून हे सर्व निघून गेले. आणि मी हे माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी यांना निघून जाताना पाहिले. मग काही दिवसांनी आम्ही देखील आमच्या नवीन घरात शिफ्ट झालो. आणि त्यानंतर मग मी आज तुम्हाला थेट भेटतोय. दिनेशजी म्हणाले. सेजल म्हणाली की इतके सारे घडून गेले, पण बाबांनी मला कधीच काहीही सांगितले नाही. आता मला खात्री झाली आहे की या सगळ्यात माझ्या भावाचे काहीतरी मोठे प्लॅनिंग असावे. दिनेश काका म्हणाले, हो बेटा, मी शिवनारायणला खूप वेळा सांगितले होते की तू एकदा तुझ्या मुलीला सांग, पण तो म्हणाला की माझ्यासाठी अजून किती आयुष्य उरलं आहे. मी माझ्या मुलीला अनावश्यक त्रास का देऊ? बेटा, मी आधीच त्रासात आहे. सेजल म्हणाली, दिनेश काका, जर आम्ही इथे आलो नसतो तर मला बाबांच्या या अवस्थेचे कारण कधीही कळले नसते. दिनेश काका म्हणाले, जर तुम्हाला या सगळ्यात माझी काही मदत हवी असेल तर सांगायला अजिबात संकोच करू नका. माझा मित्र खूप आनंदी असायचा, त्या बिचाऱ्या माणसाची काय अवस्था झाली आहे. दिनेशजी असे म्हणून तिथून निघून गेले. इकडे सेजल शिवनारायणजींना घरी घेऊन आली आणि सुधीरचा फोटो दाखवत विचारले, तुम्ही त्यांना ओळखता का? आता शिवनारायणजींना काहीच आठवत नव्हते. काही दिवस असेच गेले आणि एके दिवशी सुधीर सेजलच्या घरी आला. सुधीर येण्यापूर्वीच सेजलने शिवनारायणजींना लपवले होते. सुधीर जाऊन सेजलला विचारतो की आपल्याला सही करायला कधी जायचे आहे? सेजल म्हणाली, सुधीर दादा, तू आताच आला आहेस, हे सगळे होतच राहील. तुला एवढी घाई का आहे? आधी आम्हाला व्यवस्थित भेट.
सेजल हे सांगताच सुधीर म्हणतो, सेजल तसे नाही, आम्हाला आमची काळजी नाही, पण आम्हाला बाबांची काळजी आहे. तिथे ते एकटे आहेत ना. सेजल म्हणाली, हो बरोबर आहे दादा तुझे. एकदा बाबांना फोन कर आणि एक काम कर, त्यांचाही व्हिडिओ कॉलवर बोल, मलाही त्यांना पाहता येईल, खूप दिवस झाले बाबांना पाहून. सुधीर म्हणाला, सेजल बाबांची औषधे घेऊन झोपायची वेळ झाली आहे. मी इथे येण्यापूर्वी नुकताच मोलकरणीशी बोललो होतो आणि तिने सांगितले की ते झोपले आहे. मी त्यांच्याशी तुला नंतर बोलायला लावतो. सेजल म्हणाली, ठीक आहे, मी तुमची पप्पांशी ओळख करून देते. सेजल हे बोलताच शिवनारायणजींसह मागून अमित आत आला. हे पाहून सुधीर आणि त्याची पत्नी ममता स्तब्ध झाले. काय झाले सुधीर दादा, तुला इतका धक्का का बसला? तुला वाटले होते का की तू एवढा मोठा गुन्हा करून सुटशील? सेजल म्हणाली, पॉलिसी हे म्हणजे फक्त एक निमित्त होते तुम्हाला इथे बोलावण्याचे. खरे तर बाबांनी मला तुमच्या सर्वांबद्दल आधीच संपूर्ण सत्य सांगितले होते. आता तुम्ही सर्वजण अमेरिकेला जाणार नाही, तर तुरुंगात जाणार आहात. सुधीर घाबरून म्हणाला, काय सांगितले आहे तुला बाबांनी? पण त्यांची तर स्मरणशक्ती गेली होती, मग त्यांनी तुला कसे सांगितले? सेजल म्हणाली, अरे तुला तर सगळे माहिती आहे, आता तू मला सांगशील की बाबांना काय झाले आणि ते अशा अवस्थेत इथे कसे आले? नाहीतर माझ्याकडे काही असे पुरावे आहेत जे तुमचे अमेरिकेत परतणे स्वप्नवत बनवतील. आणि जर तुम्ही मला संपूर्ण सत्य सांगितले तर कदाचित मला तुमच्याबद्दल दया येईल आणि मी तुम्हाला माफ करू शकेन. सुधीर म्हणू लागला, त्याचे काय झाले ना सेजल, की बाबांचे वाढते वय आमच्यावर ओझे बनले होते. आम्हाला त्यांच्यापासून सुटका करून घ्यायची होती, म्हणून आम्हाला ते घर विकून कायमचे अमेरिकेत जायचे होते. पण माहीत नाही की बाबांना हे कसे कळले आणि त्यांना हे घर विकायचे नव्हते. आम्ही विचार करत होतो की ते आमच्यासोबत राहण्यासाठी अमेरिकेत येतील, पण जेव्हा आम्हाला सरळ मार्गातून काही मिळाले नाही तेव्हा आम्ही दुसरा मार्गाचा विचार केला. म्हणजेच ममताने एक कल्पना सुचवली की ज्यामध्ये ममता बाबांसमोर चाकू घेऊन येते आणि म्हणते की बाबा, जर तुम्ही तुमच्या कागदपत्रांवर सही केली नाही तर मी माझ्या हातांच्या नसा कापून माझा जीव देईन. आणि मीही तिच्या सोबत नाटक करू लागलो आणि तिला तसे करण्यापासून रोखले. बाबांना वाटले की ममता खरोखर हे करेल, म्हणून ते खूप घाबरले आणि त्या कागदपत्रांवर सही केली. आणि त्यानंतरही ममताने तिच्या हातावर चाकू अशा प्रकारे वापरला की बनावट रक्त तिच्या हातातून येऊ लागले. ती खाली पडते आणि मेल्याचे नाटक करते. खरे तर तिने हे याच कारणासाठी केले. आम्हाला बाबांना सोबत घेऊन जायचे नव्हते, म्हणून बाबांनी ममताचे बनावट रक्त खरे समजून त्या धक्क्याने बेशुद्ध पडले.
जेव्हा ते शुद्धीवर आले तेव्हा त्यांना तो धक्का इतका बसला की ते सर्व काही विसरले. आम्हाला असे वाटले की ही आमच्यासाठी एक चांगली संधी आहे. जवळजवळ सर्वांनाच अशी माहिती होती की आम्ही तुमच्यासोबत अमेरिकेला जात आहोत आणि आम्ही बाबांच्या स्मरणशक्तीचा फायदा घेत त्यांना आमच्या सोबत घेऊन गेलो आणि मध्येच सोडून दिले, कारण आम्हाला माहीत होते की बाबा त्यांच्या घरी पोहोचू शकणार नाही किंवा कोणाशीही ओळख करून देऊ शकणार नाही. पण मला माहीत नाही की तुम्ही त्यांना कसे शोधले. निर्दयी माणूस, तू अजूनही एक गोष्ट लपवत आहेस. मला सांग की तुम्ही लोकांनी मला विष देऊन कसे मारण्याचा प्रयत्न केला. त्या मांजरीचे आभार ज्याने माझे अन्न खाल्ले आणि माझ्या जागी ते मांजर मेले. तिथे उभे असलेले शिवनारायणजी अचानक बोलले. सेजल म्हणाली, तुम्हाला सगळे आठवले का बाबा? शिवनारायणजी म्हणाले, हो बेटा, जेव्हा तो आमची कहाणी सांगत होता तेव्हा मला सगळे आपोआप डोळ्यासमोर ते सारे चित्र आठवू लागले. पण मी विचार करत होतो की माझी मृत सून कशी जिवंत झाली. सेजल म्हणाली, सुधीर दादा, तू इतके सारे करत राहिलास, तुला अजिबात लाज वाटली नाही का? अरे हे आपले वडील आहेत, ते एक वर्षापेक्षा जास्त काळ रस्त्यावर राहत आहेत आणि जर ते एके दिवशी असेच निघून गेले असते तर? तरी तू आम्हाला हे सांगितले असतेस की तू बाबांचे अंतिम संस्कार केले आहे आणि इतके दिवस तू बाबांचा आवाज कसे करत होतास? सुधीर म्हणाला की तो आवाज रेकॉर्ड करत असे आणि ते एका ॲपद्वारे करत असे जेणेकरून कोणालाही शंका येऊ नये. त्यानंतर सेजल म्हणते की माफ कर सुधीर, आता तुम्ही दोघेही कधीही अमेरिकेत जाऊ शकणार नाही, कारण पोलीस येत आहेत आणि ते तुम्हाला खऱ्या ठिकाणी घेऊन जातील. आणि पुराव्यासाठी या सर्व गोष्टी मी रेकॉर्ड केल्या आहेत. सुधीर म्हणाला, नाही सेजल, मला माफ कर बाबा, तुम्ही काहीतरी बोला, मी खूप कष्टाने अमेरिकेत स्थायिक होऊ शकलो, माझे सगळे उद्ध्वस्त होईल. यावर शिवनारायणजींनी सुधीरला एक कानाखाली मारली आणि म्हणाले, तू आता माफी का मागत आहेस? जा आणि काहीतरी दुसरी योजना बनव की मी आजारी आहे. बेटा, देवाच्या दारी कधीही अंधार नसतो, आज ना उद्या कर्माची फळे इथेच भोगावी लागतात. मग पोलीस येतात आणि सुधीर आणि ममताला घेऊन जातात. त्यानंतर सेजल शिवनारायणजींना मिठी मारते आणि म्हणते, बाबा, आज मला खूप आनंद झाला आहे की तुम्ही बरे झाले आहात. बघा, कोणीतरी तुम्हाला भेटायला आले आहे. मग दिनेशजी येतात आणि म्हणतात, का विसरला होतास मला? तुझी खूप आठवण येत होती शिवनारायण. शिवनारायणजी हसून म्हणाले, हो मित्रा, मी तुला कसे विसरू शकतो? दिनेशजी म्हणाले, पण मला एक गोष्ट सांग की तू अमेरिकेत जाण्यासाठी खूप आनंदी होतास, सुधीर तुला कुठूनही जबरदस्ती करत होता असे वाटले नाही. शिवनारायणजी म्हणाले, हो, कारण काही दिवसांपासून ते दोघेही खूप गोड बोलत होते. मला नंतर कळले की हे घर विकल्यानंतर ते मला विष देऊन कायमचे मारण्याचा कट रचत आहेत.
मग मी विरोध करायला सुरुवात केली, पण बघा काय झाले आहे. दिनेशजी म्हणाले, तुमच्या मुलीचे आणि जाव्याचे आभार माना. मग सेजल म्हणते की पुरे झाले, आता उत्सवाचे दिवस आले आहे, म्हणून जुन्या गोष्टी विसरून जा. आणि मग सर्वजण हसायला लागतात. आता सेजलने शिवनारायणजींना प्रेमाने तिच्या घरात ठेवू लागले. सुधीर आणि ममताने शिवनारायणजींना भेटण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, पण सेजलने तिच्या घरातील नोकरांना स्पष्टपणे सांगितले होते की त्यांना कोणत्याही परिस्थितीत घरात येऊ देऊ नका. पापाचे भांडे एके दिवशी फुटते असेच म्हटले जाते. सुधीर आणि ममता यांच्या बाबतीतही असेच घडले. जर त्यांनी निष्पाप शिवनारायणजींना विष देऊन मारण्याचा प्रयत्न केला नसता तर त्यांना तुरुंगात जावे लागले नसते आणि सर्वांनी त्यांचे जीवन प्रेमाने जगले असते. देवाने आपल्याला मानवांना आपले काम करण्यासाठी जन्म दिला आहे, परंतु कधीकधी माणसामध्ये सुडाची भावना इतकी तीव्र होते की त्याला कळत नाही की तो त्याला कुठे घेऊन जातो आणि बुडवतो. म्हणून नेहमीच चांगले कर्म केले पाहिजे. मित्रांनो, आशा आहे की आपल्याला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की. श्री Swami samarth.